राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे त्यातून थोडासा बोध घेतला ना तर लय बरं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्युमन सायकोलॉजी, माणसाचं मानसशास्त्र कसं असतं, हा तुम्ही असं हुशार व्हायचं, तुम्ही अजिबात काही झालं ना तरी कुठल्या आमिषाला बळी पडायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्याला जर तुमची हत्या करायची असेल तर काही संकेत मिळतात, काही वातावरण तयार होतं तसं, त्यातून स्वतःला वाचवा. राजस्थान तिथला अलवर जिल्हा आहे आणि तिथं भिवाडी नावाचं गाव आहे. ततारपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. आता त्या दिवशी त्या भिवाडी गावाच्या पूल होता, कारण महामार्ग एक शेजारून जात होता आणि लय कंटिन्यू वाहतूक तिथं, दिल्लीकडून येणाऱ्या गाड्या, परत राजस्थान, राजस्थान परत खाली जाणाऱ्या गाड्या गुजरातकडं, मोठा महामार्ग. बऱ्याच ठिकाणी गावाच्या खालून पूल केलेला असतो बघा. मग गावाच्या म्हणजे कसं, गावात जायला जे पूल असतो मोठा, वडा वाहत असतो एका साईडने आणि एक कप्पा गावात जाण्यासाठी रस्ता असा असतो. पण एखाद्या अनोळखी माणसाला काय वाटतं, आयला पूल आहे, निर्जन जागा आहे बुवा इथं, पण ती निर्जन जागा नसती, तो रस्ता असतो. रात्रीचं गाव काय असं कोण येत जात नाही, काय नाही काय नाही. सकाळ सकाळ 7:30 वाजता शेरडावाल्यांनी म्हणा किंवा कोणी डबडं घेऊन चालला होता म्हणा, त्यांनी एक पोतं तर तिथं बघितलं बा. बघा स्टोरी लय इंटरेस्टिंग आहे. पोतं बघितलं, पण पोतं नुसतं नुसतं त्या पोत्यातून रक्त थोडं पाझरत होतं खाली. हा म्हणजे त्यांना कळलं की बाबा ह्याच्यात काहीतरी मॅटर आहे. आणि मग हे काय असं गुराचा वासरू किंवा म्हशीचा टोणगा टाकून दिलेला नाही, काहीतरी भानगड आहे. बरं आकाराहून लांबून दिसायचं की पुढं वर डोकं दिसतंय, पाठण दिसते, म्हणजे आतमध्ये म्हणजे माणूस दाखवून टाकल्यावर कसं असतं तसं. पाटकुनी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस ततारपूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी हजर झाले. होऊन द्या. आता पोलीस स्टेशन आले, त्यांनी पोलिसांची नजर, तुम्हाला तपास कसा चालतो हे पण थोडं त्याच्यात कळणार आहे. ही पोलिसांनी काय केलं, पहिल्यांदा आलात ती बॅग बाजूला, बॅग कुठल्या कंपनीचा शिक्का बिक्का आहे का तो प्रयत्न केला, ते काय भेटला नाही त्यांना. आतमधून अत्यंत सुंदर गोऱ्या गोमट्या बाईचा मृतदेह बाहेर निघाला, डेड बॉडी. आणि तिच्या गळ्याला इथं स्पष्टपणे काचल्याच्या खुणा होत्या, म्हणजे गळा आवळून मृत्यू. बरं ठीक आहे. बाकी कुठं काय तिच्या अत्याचार वगैरे काय सिमन्सचे ट्रेसेस नाही, काय नाही काय नाही, तसला विषय नव्हता काय, म्हणजे अत्याचार केलेला नाही. बरं, त्यांना एकही पुरावा कुठं महिला कॉन्स्टेबल चौकशी म्हणजे आतमध्ये त्या बॉडीची सगळी तपासणी केल्यावर कुठं I card नाही, काय काय इथं महिला पाकिट घालून ठेवतात पैशाच वरून, किंवा काही I card असू शकतं, काय काही नाही, STचं तिकीट नाही, रेल्वेचं तिकीट नाही, काय नाही.
पोलिसांनी मृतदेह पंचनाम्यासाठी अजिबात पाठवला नाही. ते कायद्याच्या बाबीत काही कसं तो प्रिझर्व करून ठेवला, म्हणजे त्याला थंड बर्फाच्या ह्याच्यात ठेवला, 2 दिवसापर्यंत ठेवता येतो साधारण. त्यांनी तो ठेवला आणि दिसण्यावरून महिला ही उच्च शिक्षित किंवा श्रीमंत ह्या स्वरूपाची असन, कारण पायाला टाचाला ज्या बॅगा असतात ते किती काम माणूस करतो इथं ते खड्डे असतात बघा. म्हणजे घरकाम करणं वेगळं आणि काही तुम्हाला सांगतो अत्तर लावणं, काही मलम लोशन लावलं, स्किन गुळगुळीत ठेवणं, हे बरेच प्रकार असतात. एक गरीब स्त्री आणि एक श्रीमंत स्त्री यात बराच फरक असतो. सगळं बारीक बघावं लागतं. त्यांनी ते बघितलं, म्हणले 100% काहीतरी घातपाताचा विषय आहे. बॉडी तशीच ठेवली. सगळ्या पोलीस स्टेशनला खबर केली, मिसिंग कोण आहे का राजस्थानमध्ये, नाही. फोटो पाठवले महिन्याचे, काहीच म्हणजे त्याला उलगडा झाला नाही. बरं, काय करावं? ते म्हणले राजस्थानमधली विषय ही महिलाच नसेल मग, कारण राजस्थानमध्ये आपण सगळीकडे मिसिंग पण नाही, काय नाही काय नाही. हायवे इकडला हा कुठून येतोय, इकडून येतोय, इकडं जातोय, बरं ठीक आहे. त्या तिथून जिथं बॉडी सापडले तिथून एक 5 किलोमीटर अंतरावर हॉटेल, तुमचे डाबे, तुमचं काही दुकानं हार्डवेअरची, त्याच्यानंतर पेट्रोल पंप, अशी शहर चालू झाल्यावर जरा नाही का आधीच लागतं शहराच्या, तसं होतं. त्या ठिकाणी हॉटेल चौकशी करायला सुरुवात केली हॉटेलला, काय इकडं काय संशयास्पद काय आढळलं का, गाडी कोण आलं का इथं, महिलेचा फोटो बघ का आहे का. काय होतं कधी कधी नियती असं जो प्रामाणिकपणे पोलीस अधिकारी जो मृत्यूचा उलगडा करायचा प्रयत्न करतोय त्याचा आतृत्व आत्मसुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्याला साथ देत असतो कुठंतरी काहीतरी, फक्त त्यांनी केलं पाहिजे प्रयत्न. हा नुसतंच ते टंगडे टंगडे मांडून बसायचं आणि लाव काट्या लावल्या तसं नाही जमत, ती थोडं मनापासून प्रयत्न करावा लागतात. एका हॉटेलच्या वॉचमॅननी जो दाराच्या समोर उभा होता त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा साहेब ह्या घटना जी आहे मला एक कार या ठिकाणी संशयास्पदरित्या सापडलेली, म्हणजे बघितली आम्ही. म्हणलं काय विषय नेमका, नंबर सांगा. म्हणले धड मोठी नाही धड बारीक नाही, एक मध्यम प्रकारची कार होती आणि त्याचा नंबर मला काय वाचता आला नाही, पण त्याचा नंबर DL म्हणजे DLने सुरू होत होता. DL pass कोणाचं आहे, दिल्लीचं. बरं ठीक आहे, दिल्लीचं पासिंग आहे मानल्यावर पोलिसांना थोडा आधार गावला की बाबा नंबर नाही, बारीक कार नाही, मोठी कार नाही. मला बारीक म्हणजे अशी चपटी लमकुळी नाही आणि लय मोठी असते ना आपल्या तुमच्या फॉर्च्युनर वगैरे सफारी तशी नाही, मध्यम. म्हणले काय SUVच प्रकार दिसतोय, पण बघू आपण आता. मग म्हणले कार होती, म्हणले काय होत करीत काय होती ती, म्हणले 4-5 वेळा इकडे इकडे गेली ती, जसं काय आपण तिथलं जे असं दाखवण्याचा प्रयत्न केला ती गेली निघून, पण संशयास्पद ती 4-5 वेळा इकडे इकडे गेली बुवा. तुमच्या इथं हॉटेलमध्ये आली का, म्हणले नाही. ती कार त्यांनी CCTVमधून पकडण्याचा प्रयत्न केला तरी यश नाही. बरं ठीक आहे.
टोल नाक्यावर गेले DLच्या. आता तिकडे दिल्लीच महामार्ग म्हणल्यावर मरणाच्या गाड्या, मरणाच्या गाड्या DL पासिंगच्या. बरं ठीक आहे, DL पासिंगच्या गाड्या म्हणजे आता एवढ्या गाड्या शेकडो आल्या तर कसं काय डोकं लावायचं बा. राजस्थान पोलिसनी दिल्ली पोलिसांची मदत घ्यायचं ठरवलं. म्हणले साधारण लहान कार नाही म्हणून अशा किती गाड्या पास झाल्या असत्या काय? म्हणले पासचं नाही सांगता यायचं, पण तुम्हाला फास्टॅगमधून जे आल्या त्या गाड्या तुम्हाला देतो म्हणले लिस्ट लगेच. तर 738 साधारण गाड्या त्यांनी पाठवल्या. मग थोडं अजून सोपं गेलं, 738 गाड्या आहेत का, बरं ठीक आहे असू द्या. मग 738 गाड्यांचं मग गाड्या बघायला सुरुवात केली त्यांनी, कुठल्या काय कुठल्या काय. बरं ती 700 म्हणलं आता गाड्याचं DL number आहेत ना, म्हणले त्यातून फोन नंबर करणे हे करणे डिटेन करत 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 म्हणजे टीम काढली, 3 पथकं तयार केली आणि दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये त्यांनी तुम्हाला तो नोएडा आणि बराचसा एरिया दिल्लीचा, त्या ठिकाणी ह्या 700 कारमध्ये जे आहेत ते मालक त्यांना फोन करायला सुरुवात केली. बरं करू द्या. त्या दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांनी सहज, तरी यश आलं नव्हतं दिल्लीमध्ये, सहज त्यांनी इथं कोण मिसिंग आहे का याच्या म्हणजे जे तक्रारी आहेत त्या चाळायला सुरुवात केली. आता बघा यश असं आलं की डायरेक्टच त्या महिलेचा फोटो मिसिंगची तक्रार दाखल केलेली दिसली त्यांना. आणि केली कोणी होती, पंकज खत्री आणि आई रेखा खत्री यांनी तिथे केली होती. आणि मुलीचं नाव होतं प्रियंका खत्री. मग मॅच फोटो जुळले, त्यांना सांगितलं तर मरणाचा आरोप, त्याला काय बॉडी मग PM केली, सगळं त्यांच्या ताब्यात दिली, सगळा विषय झाला. म्हणले आम्ही लवकर लवकर, म्हणले मुलगी तुमची करत काय होती? म्हणले प्रियंका वय वर्षे 28. बघा आता कटण्याचा उलगडा आणि पुढं कसलं भयानक होते. प्रियंका म्हणले आमची वय 28 वर्षे, ही शिक्षण घेतलं त्यांनी चांगल्या प्रकारे, पण तिला नोकरी नाही लागली, तिला शिक्षिका बनायचं होतं. बरं म्हणले मग तिने अशी श्रीमंताची जी घरं आहे त्या श्रीमंताच्या घरी त्यांच्या मुलांसाठी ट्युशन चालू केलं. तुम्हाला माहिती आहे का ट्युशन किती फी असती? 10 ते 12 हजार रुपये श्रीमंताच्या घरी, गरिबाच्या घरी 500 रुपये, असा असतो विषय तो. सेपरेट स्वतःच्या मुलांना शिक्षणासाठी इंग्रजी म्हणा गणित म्हणा शिकवायची, 5,000 7,000 10,000 फी. बरं बरं मला फक्त कळेल का कोणाकोणाकडे जायचे? हा म्हणजे सोपं आहे. मग तिथे ती पुस्तकं वया घरी गेले, ते चाळल्या कोणाकोणा जायचे. बरं आता पोलिसांचं कसं असतं तुम्हाला सांगतो, न बोलता पण बऱ्याच गोष्टीच्या डोक्यात असतात की त्यांना फक्त पांढरी गाडी, DL passing आणि मीडियम कार शोधायचं होतं. त्यांनी केली सुरुवात. शोधता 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 सुनयना गुप्ता यांच्या घरी आले. सुनयना गुप्ता तुमच्या मुलांना शिक्षण द्यायला ही येत होती प्रियंका खत्री. हो मला बेपत्ता होती असं तसं ठीक आहे. पोलिसांनी नुसतं साईडला बघितलं, फोर्डची गाडी बघा, इकोस्पोर्ट, ती उभी होती, DLच पासिंग होतं आणि गाडीचा नंबर होता DL 10 CN 9908, ही गाडी होती ती. आणि मग म्हणले असं आहे का, हां बरोबर, चांगले चांगले. आणि मग म्हणले तुमच्या मिस्टरला बोला, त्यांना पण बोलवायच्या, म्हणजे त्यांचा पण जबाब घ्यायचा आहे आम्हाला की तिथं वर्तणूक कशी होती, ती काय भांडणं झाली का तुमची, काय पैशाचा व्यवहार होता का, काय विषय होता का, बघितलं पाहिजे हो, पोलीस आहेत. ते आलं बा बाहेर, त्याचं नाव आहे कपिल गुप्ता, तिचा सुनैनाचा नवरा कपिल गुप्ता. आणि पोरं वारकरी होती का, शिक्षण शिकवायला येत होती ती. कपिल गुप्ता आल्या पोलिसाला बघितलं, जरा चाचारला, पण म्हणला हां ह्या दिवशी तुम्ही कुठं होता, तुमची गाडी कुठं होती, काय. डायरेक्टच फायरिंग म्हणलं, त्याला उत्तर देता येणार ना, ना ती गडबडलं बोलण्यात, हां गडबडलं बरोबर, पण माणूस हलका नव्हता, माणूस बिझनेसमॅन होता, कमीत कमी 10, 15, 20 कोटीचा मालक होता. हा 2-4 कोटी तर जवळ त्याच्या, हा म्हणजे असं ती हायफाय लोक करतात, तुम्हाला कळायचं नाही आतलं. ती लोकं खात्यात कमी आणि गोरगरिबाचं लुबाडत्यात जास्त, असा विषय असतो तो. हा आणि त्यांचं सेटिंग काय साधं असतं काय, कॉन्स्टेबल बिस्टेबल नाही, डायरेक्ट SP बिस्पी असे कनेक्शन होतात. ते मालक कंपनीचा सुटाबुटात ती जवळून गेली तरी असा गमगमाट वास येतो अत्तरचा, वेगवेगळा अत्तर रोज. हा तुम्हाला कळायचं नाही आतलं. मोठ्याचं सगळंच मोठं, म्हणजे ते काय त्या मोठ्याचं सगळंच मोठं, याचा अर्थ आतला तुम्हाला बऱ्याच लोकांना कळत नाही. मला एकदा कमिटी मोठ्या सगळं मोठं म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला आतलं थोडं सांगतो. मोठ्याचं गोल मोठा, गोल म्हणजे काय स्वप्न, म्हणजे 500 कोटी 1000 कोटी असं तसं, MLA बनतो, दुनिया बनतो, लोक लुटतो, लय मोठ्या स्वप्न राहतात. मोठ्याचं होल मोठं, आपलं सॉरी गोल मोठं होल मोठं असं काय समजा तुम्ही, पण मोठ्याचं मोठंच राहतं. पोलिसांनी म्हणले ही सस्पेक्ट वाटत्यात, मग काय उचला, उचलले हायफायमध्ये. उचलताना त्यांनी ती गाडी पण ताब्यात घेतली, सगळे आणले बा रितसर वाजत गाजत मस्तपैकी आणले, ठेवले. आता हे लोकांचं कसं असतं माहिती आहे का, थोडासा भात आणि एक सफरचंद खाल्लं की संध्याकाळचं काम ओके, त्यांना कष्ट नसतं, त्यांचं मेंदूचं काम असतं, तुम्हाला नाही माहिती. हा ती मॅनेजर हाताखाली, ही बघा त्या कंपनीचं कंपनी पण कार्यक्रम काय असेल ते खरं सांगा बा, नाही तर आपल्याशी गाठी. त्याला काय मेरी आवाज सुनो दापा दाप खावली की ती मुतलंच पार, ती सोपं नाही ती. सगळ्यात आधी फुटली त्याची बायको सुनैना. मग तिने जे स्टेटमेंट दिलं ते रेकॉर्ड करून घेतलं. म्हणले आता बाया झाली, आता बाबा येऊन द्या. बाबा घेतला कॉपच्यात आणि त्याला मेरी आवाज सुनो काढलं की त्याचा काय विषयच नाही. तो म्हणला काय असं नाही, खरं सांगतो विषय काय नेमका. ही जी त्याची मुलं आहेत, एक 8 वर्षाचा, एक 6 वर्षाचा, ह्या मुलांना शिकवायला म्हणून ही प्रियंका ठेवली. आत्ता नाही, आपलं 6 वर्षापासून त्या इलाक्यात मी तिला पाहत होतो, मला ती मुलगी लई आवडायची, पण शिकवतो कोणाला मग ती, म्हणजे तिला जवळ कशी घ्यायची, म्हणजे हा जो पंकज होता, सॉरी मुलाचा म्हणजे त्या सुनैना गुप्ता आहे ना, तिचा नवरा कपिल गुप्ता, सॉरी पंकजच म्हणते, पंकज वडिलांचं नाव आहे कपिल गुप्ता. ह्या कपिल गुप्ता मला मला ही आवडलेलं आहे, पण डाव काय साधता आहे ना मला, आणि माझं काही हे नव्हतं मला, मला फक्त मनसोक्त बघायचं होतं मला त्याला. हा, कारण आपल्याकडं काय आहे? माले माले तो ताले नाही तो हाले, अशी दुनिया आहे बघा. आता माझ्या मुलांच्या ट्युशनला मी त्याला ठेवलं, मला 5-6 महिने गेले, पण ती जशी माझ्या घरात आली ट्युशन घ्यायला, सेपरेट रूम असतात त्याचं, त्यांचं सगळं सेपरेट होतं बरं का, आपल्यासारखं नाही. 2 खाटाच्या खाली, 2 खाटाच्या वर, वर पंखा चालू, पंखा तुटला, वरचे गेले, खालचे गुदमारून मेले. ती लय अवघड आहे, तुम्हाला कळायचं नाही. गरिबाचं लय अवघड असतं, गरिबाला गरिबी आहे ना, तुम्ही गरीब असताना गरिबी पळून लावायचा प्रयत्न करा बुवा ही. हा, असा अडचणी अमकं तमकं, पण गरिबी लय चांगली नाही. हा, काय लेकरा बाळाचा हाल होतात, बाकी काय नाही. ही तर ती बोलावली, म्हणला आमची बायको कधी पार्लरला जायची, कधी झोपायला जायची वर. मी संधी शोधत होतो. एक दिवस बायको बाहेर गेली, काय ATMमध्ये काढायला पैसे बिशे, काही तिचा विषय असं, ती गेली म्हणला, आणि ही शिकित होती. मी तिला कायम एकटी असली ना की ती निम्मा त्याचं शिकवून झालं समजा, ती तास दीड तास शिकवायची. आल्यानंतर अर्ध्या तासांनी मी कॉफीज बनवून द्यायचो, नेस कॉफी, त्याचे मोठाले कप बिप राहतात, त्याच्या स्वतःच नाव असतं, ते कॉफीचं कप दुसरा कोण वापरत नाही, तुम्हाला सांगतो. ती मोठ्याचं सगळंच मोठं, सफरचंदाचा कर, त्या ॲपलचा कर, ती ॲपल आणि सफरचंद एकच. ते अजून एक प्रकार असतो बघ, ते चिक्कूचा ज्यूस एक लय भारी होतो, चिक्कू दूध आणि ती विलायची वगैरे केशर वगैरे असतात. केशर फक्त आपल्याला चित्रात दिसतं, ती काही खायला मिळत नाही. ही खुश व्हायची ती. आता ह्या जी मुलगी आहे प्रियंका, तिचासुद्धा एक प्रॉब्लेम होता, अतिमहत्वाकांक्षा, मोठं व्हायचं. तिचं रान रान जी राहत होती 1 BHK, वडील ड्रायव्हर होते, तिला काही करून मोठं व्हायचं होतं. आणि हीच चूक झाली तिचा मृत्यूला हेच गोष्ट कारणीभूत. जशी ह्या ती ह्याच्या घरात जायची कपिलच्या, काय फरशी गारगार, काय ते वातावरण, आणि उन्हातानाची अशी घाम घाम जरी आलेला असला ना, त्या खोलीत शिरले की अशी गार हवा ती एसीची, ती पोरं अशी चांगलं सफरचंदाने गाल त्यांचं, गोरी गुमटी पोरं शुद्ध बोलणारी, ती लई तिला स्वर्गात गेल्यासारखं वाटायचं. हा, ती श्रीमंत आहेत त्यांच्या नशिबाने, आपण बी लय आदबू आता काय ते शक्य नाही बरं का लय आद आपल्याला श्रीमंत होणं, कारण वाडावाडी लय चालू झाली आता, सगळीच वडीत येतो काय शेतकऱ्या सकट वाटोळे. मी ह्या लोकांचं कसं म्हणणं आहे का ही तुम्ही फक्त असं जिवंत राहा फक्त, काय यासाठी माहिती आहे का, आम्हाला फक्त टॅक्स द्या, टॅक्स. हां, आम्ही काय करायचं ते आम्ही करतो, तुम्हाला काय ऐकले नाहीत, तुम्ही फक्त कस्टमर म्हणजे कष्ट करा, मरा तुम्ही आणि आम्हाला द्या माल, अशी दुनिया आहे आता. काय सांगू तुम्हाला. या घटनेमध्ये त्यांनी असा दुपारचा डाव साधला, मला प्लीज आज तू कॉफी करायची, मी पिणार.
ही गेली कॉफीमध्ये, म्हणजे आता हे पोरांना म्हणले एवढं लिहून घ्या असं तसं. गेली आतमध्ये त्या किचनमध्ये. किचनमध्ये काय ही स्वप्न असतात हा, त्यामुळे पोरगी फसली. यांनी मागून जाऊन मिठी मारली. हा म्हणला बस तू आणि फक्त तूच, प्लीज माझ्या प्रेमाचा स्वीकार. कायचं प्रेम, याच्या डोक्यात खोंड्या खोंड्या करायचं प्रेम, कायचं प्रेमन बिमन दुनियांदारी काय असतं हे तसलं तसलं काय नसतं. याच्या डोक्यात खोंड्या, यांनी डोकं लावलं. आता पोरगी बावळट किती की बाबा असं थोडं थोडं. आता तुम्हाला एक आता लय लांबट होईल पण सांगतोच, जाऊन द्या मरू द्या. तुम्ही ते नंतर म्हणले की तुम्ही लय मला रागावता बुवा. डान्स बारमध्ये तुम्ही गेलाय कधी? डान्स बारमध्ये माणूस फक्त एंट्री करून आता अंधार जरी असेल आणि लाईट जरी लकमक करत असेल, संगीत असेल, जी बारबाला आहे ना ती बारबालाच्या नजरेत तो माणूस स्कॅन करते. अख्खी स्कॅनर मशीन जे बारबाला म्हणजे ते क्षेत्र वेगळं आहे. ती काय करते की त्या माणसाची बूट किती रुपयाचा असेल, तो 5-10 हजाराचा असला पाहिजे. सोनं बिनं अंगठे बिंगठे आहेत का, कपडे कसे आहेत काय आहे? आणि त्याच्या चेहऱ्यावर असा उर्मटपणा पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर असा माजोरडेपणा पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर असं स्वतःला वाहून घेण्याची वृत्ती पाहिजे. आणि थोडीफार टाकल्यावर मग तो ओकेच. आणि आशालाच ते कार्यक्रम करणार, त्याच्यासमोर स्टेप करणार, त्याच्यासमोर डोळ्यात डोळं घालणार, त्यासमोर ते नाचणार आणि नाचल्या की तो बरोबर कॅच करणार, आखा खिसा मोकळा करणार, लाख लाख 2-2 लाख रुपये उधारणार, 5-5 लाख उधारणार लोक आहेत त्या बारबालीवर. तुम्हाला ती अति चमचम परत आपल्या आबांनी केली ती बंद, चालू व्हायच्या मार्गावर आहे, होणार त्यात वाद नाही. आता कसं आहे, राजा बोले दल हाली होणार, ही बघत राहायचं फक्त, काय नाही विषय नाही करत, डोक्याला ताणच करून घ्यायचं नाही. हा कुणी केलाय कार्यक्रम तुम्हाला सगळ्याला माहीत, जाऊ द्या मरू द्या. ती तशा प्रकारे ही पोरगी त्याच्या मिठीत विसावली. विसावल्यावर ह्यो खुश झाला, म्हणला आता स्लोली स्लोली जाऊ आपण नाही का. मग बाहेर भेटी गाठी लॉज बीच धिंगाणा बिंगाणा सगळा चालू झाला यांचा, होऊन द्या, त्याबद्दल बी वाद नाही. ती तिने प्रेम केलं, याने प्रेम केलं असं नाही, तिने लफडं केलं याने लफडं केलं, दोघांची संमती वय पूर्ण आहे, आपल्या बापाच काय गेलं. पण तसं नाही ना, ही तर काय झालं बघा, ह्याच्या जीव कसा गेला सांगतो तुम्हाला. ही केसच इतकी विचित्र आहे की ह्या केसमध्ये जसं ते अनैतिक संबंधाला सुरुवात झाली 5-6 महिने, ते आता बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅनला कुठलीही मायादाया काही काही नसतं. हा गोरगरीब कामगारांना लुबाडून, हा त्याच्यामुळेच लोक बाहेरच्या देशात जातात, आपलं बिहारच म्हणतोय, आपलं दुबईला जाणार, सौदीला जाणार, हे त्याचं कारण तेच आहे. तिथं माणसाच्या कष्टाची व्हॅल्यू आहे, पगार जास्त आहे असं आहे. इथं नाही नाही, इकडं तरी आपल्याकडे 500 मिळते आणि 500 एवढ्या मागात कशाला पुरत्यात. ही बिझनेसमॅन माणूस होता, त्यांनी काय केलं, फायदा प्रोडक्शन कॉस्ट किती आहे, लेबर चार्जेस किती आहे, गव्हर्नमेंटला टॅक्स किती जातो आहे, कितीला द्यायचं, डीलरला, डीलरने सब डीलरला, तिथून स्टॉकिस्टला, तिथून सगळ्यात शेवट कस्टमर येऊस तर ते पार फाटलेली असते त्या कस्टमरची. ती ती काय येडच आहे, त्याला काय बा, ती रक्ताचं पाणी करून कमावतं आणि असं त्या भावात सगळ्या गोष्टी विकत घेत. हां, पेट्रोल 40 रुपये रोज टॅक्स देऊन 100नी खरेदी करीत, त्याला येडायचे, त्याला काय बा, कष्ट कर आणि मर जा तोंड वासून. आता इथं बघा काय झालं, इथं मॅटर नेमका असं झाला, चांगलं संबंध हे केल्यावर त्या पोरीला जी जी ह्याला येत होती प्रियंका खत्री, तिच्या इच्छा एवढ्या म्हणली मोठा मासा लागला गळाला, याला काय सुट्टी द्यायची का आता, कोट्यानी प्रॉपर्टी म्हणले आपण पण चोच मारून घ्यावा, गंगेत हात आपला हात धुवून घ्यावात बा, हा वाती गंगा आहे. तिने डोकं लावलं, प्लॅनिंग, हे दिमाग लय वाईट आहे हा आई, याच्यात माणूस कधी शांत बसत नाही. लालसा मनात आली ना भयानक. तिने म्हणले हे बघ मला कॉस्मेटिक्ससाठी सर्जरी करायच्यात काही, आणि तू हे सगळे पैसे तू करायचे. आता ह्याचं कसं आहे म्हणून तवा ही का आपल्या लॉजला जाऊन काढी ती म्हणल्यावर काय हरकत आहे सर्जरी करायला. मी असंच असं जगात सुख दे आणि माल घे, हा तसंच सिस्टीम. त्याच्या स्टेटमेंटनुसार पोलीस स्टेशन लिहिल्या 39 लाख रुपये सर्जरी खर्च झाल्यात. त्यात फिरणं आलं, विमान खर्च आला, हॉटेलिंगचे चार्जेस आले काय, पण त्याच्या हिशोबाने एकोणतीस ठेवून टिपून लफडंसुद्धा लोक टिपून ठेवतात असं बिझनेसमॅन आहे ती. 39 लाख रुपयाच्या सर्जरी मारणाच्या हॉस्पिटलमध्ये तर डायरेक्ट त्यांनी अमेरिकन बाय हायफाय मशनी बोलावले. मग नंतर नंतर कसं कटून माल याला काय लागते जावं, लय मशनी लय माग असतात हॉस्पिटलच्या. खुश झाले हॉस्पिटलवाले, आणि दिल्लीसारखं शहर त्याला काय बा. आता ह्या ठिकाणी 40 लाख रुपयाला गेल्यानंतर हिला वाटलं की आपण आता याची महाराणी बनावा. म्हणला माझ्याकडे एक प्लॅन आहे. आता हे वर्षभर साधारण एकमेकाच्या मिठीत असल्यामुळं एकमेकाची सुख दुःख आणि एकमेकाचं प्लॅनिंग ते करू शकतात, काय अडचण नाही. मनाला शरीराला शरीर कसं बिडतं तशी मनाला मन बिडलेली होती. म्हणली हे बघ, ही प्रियंका म्हणली कपिलला, कपिल गुप्ताला, हे बघ कपिल, तुझ्या बायकोचा काटा तू काढ, कशी मारायची तुझं तू बघ, आणि मला माझ्याशी लग्न कर. एवढा खतरनाक बाउन्सर टाकल्यावर ही गडबडलं ना, तुम्हाला सांगतो. हा अरे मला तू जरा मागणी तुझी डेंजरच आहे, पण डायरेक्ट काटा काढ एवढं सोपं नाही हो. आणि या कपिल मिश्राचा, कपिल गुप्ताचा एक प्रॉब्लेम होता, त्याच्या बायकोला जीवात का ती कशी त्याला माहीत होतं चांगलं. म्हणला आयला ही आपला बायकोला काटा काढ म्हणती, ही उद्या आपण काटा काढला आणि ही आपल्या मालकीन झाली, आम्ही तर गेलो मग 12च्या भावात म्हणायचं, निवदावरी गेलो म्हणायचं मी तर. हा माझा काटा काढणार, अजून एखादा तरवाट बघणार 20-22 वर्षाचं तराट, नको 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 नको, मला मला बायकोकडं आला, तुझ्या पाया पडतो, मला मात चुकलं. ती आपली टीचर आहे का, म्हणजे कोण, प्रियंका, हां माझं तिथं वर्षापासून चालू आहे बुवा म्हणला, तुझ्या पाया पडतो, पण ती असं असं म्हणलं, मी घाबरलो आणि मी आत्महत्या. तिला हुशार असतात लोक, बिझनेसमॅन आहे मोठं.
मी मरतोच म्हणला आता, तुम्हाला वाचव. बायकोनी काय केलं, ती चांगलीच होती बाई बिचारी आणि हाय फाय लोक राहतात ती, त्यांची मेंटॅलिटी स्टँडर्ड असते. हा, पण यांची जरा अति स्टँडर्ड होती. ती बाईने म्हणली, ती जर मला मारत असेल ना, मी सांगतो ते कर, मी तुला पूर्ण माफ केलं, काय फरक पडणार, जाऊन दे, पुरुष आहे, मला माहिती आहे, मी बऱ्याच वेळा बघितलं होतं, आपण पिक्चरला जातो, आपण फिरायला जातो, आपण लग्न करायला जातो, मी तुला लांबून जर पाहिलं तर तू कोणती तरी बाई निहाळीत असतो. हा, ती पुरुष जात मला माहिती आहे, तू सांगू नको. म्हणजे हे आपलं गबाम ठेवानी. म्हणलं हे बघ, तू माझं एक ऐक आता, आपले दोन नोकर आहेत. म्हणले कोणते? एकाचं नाव आहे सचिन आणि दुसऱ्याचं नाव आहे राजवीर. ह्या दोघांच्या मदतीने काटा काढ, तिचाच काढ. म्हणला तू माफ केलं ना? हा म्हणलं हा. तिची अपेक्षा काय आहे? 50 लाख रुपये दे, नाही तर माझ्याशी लग्न कर. म्हणले 50 लाख म्हणजे किरकोळ येतं, आपल्याला देऊ शकतो. 50 लाख घेतल्यानंतर ते परत मागणार नाही कशावरून, बिझनेसमॅन आहे का कोण आहे तू? हा म्हणला बरोबर आहे, बरोबर आहे. अहो येड्या हो, त्याने 50 लाख दिला असं विषय मिटला असताना कोट्याची प्रॉपर्टी होती याच्याकडं, कशाला मारायला गेला तिला? त्याला वाटलं मी सुटन. 50 लाख रुपयासाठी तो तिला म्हणला पैशाचं अरेंजमेंट करायला जायचे, आपल्याला जायचे. ज्या दिवशी हे करतात त्याच्याकडचे ते दोन नोकर होते राजवीर आणि सचिन, यांना म्हणजे मर्डर बिर्डरचा अनुभव नव्हता, ती बेकाड होती. मर्डरचा अनुभव असायचा ती डॉन झाली असती आणि खलास झाली असती कोणाकोण तरी कोयत्या बित्यानी. ते त्यांचं डोक्यात काय होतं, कष्ट करा भाकर खा. ते आपण 350-400 मिनिट डोक्याला ताण नाही. हा, संध्याकाळी जाऊन 50ची हाणार, 50चा नाश्ता, 300 मागं पडायची. हा ते लोक पण ह्यांना यांनी आम्हीच दाखवलं, म्हणला कवर गरिबीत राहणार, 20-20 लाख देऊन टाकतो मला तुम्हाला, तुम्ही ना काळजी करू. एवढा मोठा ती किती कोट्याची यांना माहीत होतं. आयला 20-20 लाख यायला म्हणतात पैसा लय अवघड आहे. घेतली गाडीत, त्यांना सकाळपासून करंटमध्ये ठेवली. हा खांबेच घेतला, तुम्ही पेत्रा म्हणले तुम्ही काय आपल्याला जायचे फिरायला राजस्थानला. संध्याकाळ झाली 3:30-4 वाजले की याला फोन केला, म्हणला चला आपल्याला राजस्थानला जायचे. या प्रियंकाला टीचरला बसली, म्हणले पैसे अरेंजमेंट करावं लागेल जरा. बसली ती. अशी गाडी चालवायचं ती इकोस्पोर्ट की ती गाडी राजस्थानमध्ये जाऊसर अंधार पडला आणि आली ना गाडी बेवडे गावाजवळ, गावाजवळ अंधार इकडे तिकडे बघितलं कोणी नाही, त्यांनीच तर आणि ती तो चालत होता गाडी, शेजारी टीचर बसलेली आणि दोन नोकर पाठीमागं, अलाराम मलाराम का माहिती आहे का, त्यांचं फक्त रोटी पण राहते, त्यांचं काय, त्यांना नुसतं 20 लाख खेळायचं त्यांच्या बंडल. अहो 20 लाख नाही त्यांच्या पुढं आता पितळी आहे जर्मलची, काय ती बेसान एक रोटी जळलेली खा, तांब्या एकच, संडासला तेच पाणी प्यायला तेच कार्यक्रम ओके, काय जर बंडल नाचावतो. ती लय खुश, नायलांची दुरी घेऊन तयार. त्यांनी नुसता सिग्नल केला की यांनी पुढचं आता मग तुम्हाला माहिती आहे कार बऱ्याच जणांच्याकडे आहेत, पुढच्या माणसाला मारणं फार सोपं आहे मागच्या माणसाला. आणि आता तसलं मुंडकं टॅकवायला बी एवढं एवढं असतं, त्यात फटवी असते मधी. अशी दोघांनी खचखटून आवळून धरली, म्हणला 10 लाखात तो आवळ, 10 लाखात मी आवळतो, आपलं कार्यक्रमच ओके म्हणला. आवळली खराच बाई तिला काय लागतं, पण धडपड केली होती कारण तिचे हात बीत बॉडीचे थोडे आपटून असं जीव काय काय की जातो का, मेली बिचारी, घे 50 लाख असंही.
म्हणजे मोठा पंटर पटावला, हीच चुकी झाली. बरं, थोडं डायरेक्ट त्याची बायको बनायचा प्रयत्न केला, नंतर परत हे ह्या अशा घटनेमुळं त्यांनी तिला तिथं त्या बॅगमध्ये भरली आणि म्हणले पुले आता गावाकडचा रस्ता, म्हणले तिथं पाणी बिणी असं ती बॉडी खराब होईल, कुणी खाईन, तिच्या खाली टाकू. त्यांनी अशा जागेवर ठेवली की रस्त्यावर ठेवली बॉडी अक्षरशः. त्यांना माहीतच नाही की जे पूल असतो एका त्या साईडने ओढा चाललाय आणि दुसऱ्यातून त्या गावचा रस्ता खालून निघतोय. याला तपास नाही हायवेकडे जायला, रस्त्यावर आणून ठेवली. मग असं असतं गडबडीत. वर वाचल्याला ही, कारण कोट्या देशाची अवलाद म्हणला मी काय येत नाही, तुम्ही ठेवून या. ही दोघं ठेवून गेले, बसले मस्तपैकी. नंतर भूक लागली होती, त्यांनी जेवण केलं आणि म्हणले आता आपण काय करू, एखाद्या हॉटेलच्या पुढं 2-3 वेळा इकडे तिकडं जाऊ आपण. त्यावेळेसच त्या वॉचमॅनने बघितलं गाडी कास फिरती, थोडं जसं काय तिथलचीच असल्यासारखी. आणि मग दोन चार हेलपाटं मारून गेले निघून. दुसऱ्या दिवशी ती बॉडी सापडली आणि काय प्रकार झाला तुम्हाला माहिती. त्याच्यामुळं माझी हातजोडून विनंती आहे, लफडे बिफडे याच्या पायी तुम्ही कवा तोंड असून जाताना सांगता येणार नाही. त्याच्यामुळं कमीत कमी जगा, जीवन अजूनही चांगलं आहे. आता हाय परिस्थिती जरा निगेटिव्ह आहे आजूबाजूची, पण चांगलं जगणाऱ्याला जीवन चांगलंच आहे. चार भिंतीत का होईना जगा, बाहेर नसली असुरक्षितता असली तर. स्वारगेटचं प्रकरण कालच सांगितलं आहे मी, युगयुगेवर टाकलं आहे, ती भयानक झालं आहे ते. हां, किती एवढ्या चव्हाट्यात एका मुलीचं आबरू घेतली गेली, हा प्रकार भयानक येऊ काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळे चार भिंतींच्या सुद्धा आपलं विश्व तयार करा. मुलं बाळं आपलं आई वडील कोण असतील, बायको असेल, लक्ष्मी आपली ती. त्रास तिने देऊ नाही, ती चारशे आठवण टाकू नये म्हणून थोडी जवळ घ्या, थोडं पावडर बदला, कपडे बदला वेळची वेळाला, बाकी इलाज नाही हो आता काय. हां, पण मरण पुरुषाचं नक्की, लफडं केलं तर. रामकृष्ण हरी माऊली.